नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कार्तिकी एकादशीचा उपवास कसा करावा, त्या दिवशी काय खावे आणि त्या दिवशी काय करावे याबद्दल भरपूर लोकांच्या मनात संभ्रम असतात, प्रश्न असतात. कारण यावर्षी दोन नोव्हेंबर रविवारच्या दिवशी कार्तिकी एकादशी अर्थातच प्रबोधिनी एकादशी, जिला देव उठणी एकादशी सुद्धा म्हणतात, ही आहे. आणि या दिवसापासूनच तुळशी विवाह सुरू होतील आणि शुभ कार्य सुद्धा सुरू होतील. मित्रांनो, या दिवशी अशी मान्यता आहे की तुम्ही वर्षाला जेवढ्या एकादशी येतात तेवढे उपवास नाही केले आणि फक्त कार्तिकी एकादशीचे उपवास केले तर सर्व एकादशी केल्याचे फळ लाभ आपल्याला मिळतात. म्हणून ही एकादशी खूप मोठी एकादशी मानली जाते. मित्रांनो, या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, त्यानंतर संकल्प करावा, हातात पाणी आणि अक्षता घेऊन मी हे व्रत पूर्ण श्रद्धेने करत आहे आणि ते निर्विघ्न पूर्ण होऊ दे असा संकल्प आपण करायचा आहे. त्यानंतर घरात किंवा मंदिरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी, पंचामृताचा नैवेद्य दाखवावा, चंदन, हळद, कुंकू, तुळशी पाने अर्पण करावे, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा, कार्तिकी एकादशीची कथा वाचावी, संध्याकाळी पुन्हा पूजा करावी, तुपाचा दिवा लावावा. मित्रांनो, अशी मान्यता आहे की या दिवशी कडक आणि कठीण उपवास करावा. या दिवशी सात्विकता पाळावी. या तिथीला आपण भोजनमध्ये लसूण, कांदा, मांसाहार अजिबात करू नये. त्यानंतर आपण भोजनसुद्धा करू नये अशी मान्यता असते. या दिवशी आपण पाणी पिऊन आणि फलहार करून उपवास करावा. मिठाचे आणि तिखट खाऊ नये. अन्नधान्य, भात, गहू, डाळी, मीठ, सांधे मीठ हे सुद्धा खायचे नाही. आपण उपवासामध्ये साबुदाणा, राजगिरा लाडू, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळं, दूध, दही हे आपण खाऊ शकतो. दिवसभर उपवास करावा, रात्री फलहार करावं आणि दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास सोडावा. मित्रांनो, रात्री पारण केल्यानंतरच हा उपवास सोडायचा असतो, दुसऱ्या दिवशीच हा उपवास सोडायचा असतो, तरच हा उपवास लागू पडतो. दिवसभर भगवंताचे चिंतन करावे, विष्णूचे भजन करावे, नामस्मरण करावे, याने लाभ खूप होतात. असा हा उपवास प्रत्येकाने, घरातल्या मुख्य पुरुषाने आणि मुख्य महिलेने नक्की करावा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.